नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत गट ब पदांची कायमस्वरूपी पदभरती केली जात आहे. यासाठी उमेदवारांना बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. उमेदवारांचं वय यासाठी अठरा ते अडोतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र मागासवर्गीय उमेदवारांना त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष शिथिलता असणार आहे. या गट ब संवर्गाच्या पदासाठी उमेदवारांना एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे या सातव्या वेतन आयोगानुसार पगार देखील दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त महाराष्ट्र शासनामार्फत भरपूर सारे अलाउन्सेस म्हणजे भत्ते देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पदासाठी मराठी भाषा तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत गट ब संवर्गातील सहाय्यक रासायनिक विश्लेषक हे महत्त्वाचं पद भरलं जाणार आहे. एकूण नऊ जागा असणार आहे आणि या नऊ जागांचं कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने विभाजन केलं गेलेलं आहे हे देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. जबरदस्त असा पगार उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार हा पगार असणार आहे आणि यासाठी उमेदवारांनी एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ते बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने तर सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑफलाईन पद्धतीने म्हणजेच चलनाद्वारे उमेदवारांना परीक्षा शुल्क देखील भरता येणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी उमेदवार असणं आवश्यक असणार आहे. मराठी भाषेचं ज्ञान उमेदवारांकडे असणं देखील आवश्यक असणार आहे. या पदासाठी उमेदवारांना एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे असा जबरदस्त पगार दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त महाराष्ट्र शासनामार्फत भरपूर सारे अलाउन्सेस म्हणजे भत्ते देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. आता यासाठी उमेदवारांचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना मात्र त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष शिथिलता असणार आहे, म्हणजे असे उमेदवार त्रेचाळीस वर्षापर्यंत देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहात. या व्यतिरिक्त प्रावीण्यप्राप्त खेळाडू, माजी सैनिक, दिव्यांग उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्र शासना सेवेतील कर्मचारी जे आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची वयोमर्यादा या ठिकाणी नसणार आहे. असे उमेदवार देखील या पदासाठी अर्ज करू शकणार आहात. आता या सर्व पदांसाठी उमेदवारांचं केमिस्ट्री किंवा बायोकेमिस्ट्री या विषयातनं पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांकडं ॲनालिटिकल मेथडचा अनुभव आहे अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या पदासाठी दिलं जाणार आहे. या व्यतिरिक्त जे उमेदवार फ्रेशर आहे अशाही उमेदवारांना या पदासाठी ॲप्लिकेशन जे आहे ते करता येणार आहे. मात्र या उमेदवारांकडं मराठी विषयाचं ज्ञान असणं आवश्यक असणार आहे.
आता एकंदरीत निवड प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे हे देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो, उमेदवारांची सर्वप्रथम चाळणी परीक्षा आणि नंतर मुलाखत घेऊन निवड केली जाणार आहे. मात्र अर्ज जर कमी आले तर फक्त मुलाखतीद्वारे उमेदवारांचं सिलेक्शन केलं जाणार आहे. मुलाखतीला एक्केचाळीस टक्के कमीत कमी गुण मिळवलेल्या उमेदवारांना पुढच्या प्रक्रियेसाठी या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. अर्ज करण्याची पद्धत तुम्ही या ठिकाणी बघू शकता. दिलेल्या संकेतस्थळावरती तुम्हाला यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची स्वतःची प्रोफाईल तयार करायची आहे, म्हणजे नाव नोंदणी करायची आहे. जर तुम्ही या अगोदर प्रोफाईल निर्माण करेल असेल तर ती तुम्हाला फक्त अद्ययावत करायची आहे आणि त्यानंतर आवश्यक ती सर्व कागदपत्रे अपलोड करून सर्वात शेवटी तुम्हाला परीक्षा शुल्क भरायचं आहे. तर अशा पद्धतीने एकंदरीत ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करण्याची प्रक्रिया असणार आहे. यामध्ये कोणकोणते प्रमाणपत्र, कागदपत्र तुम्हाला अपलोड करावी लागणार आहे, त्याची साईज किती असायला हवी, संपूर्ण डिटेल्स तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. तुमच्या माहितीसाठी हा टेबल आणि ही पी डी एफ या दोन्ही गोष्टी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेल्या आहे. आता मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम उमेदवारांनी दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण सविस्तर सूचना तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरून देखील प्राप्त होणार आहे. यासाठी देखील या संकेतस्थळाच्या लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. आता यामध्ये राखीव म्हणजेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना तीनशे चौऱ्याण्णव रुपये तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना दोनशे चौऱ्याण्णव रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. यामध्ये आर्थिक दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांग, मागासवर्गीय उमेदवारांचा समावेश होतो. आता हे परीक्षा शुल्क उमेदवार ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने पे करू शकणार आहे. ऑनलाईन पद्धतीमध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकता. तर ऑफलाईन पद्धतीमध्ये तुम्ही चलनाद्वारे हे परीक्षा शुल्क भरू शकणार आहे. बाकी सविस्तर सूचना, संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, कायमस्वरूपी पदांची ही भरती असणार आहे. गट ब वर्गाचं हे पद महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरलं जात आहे. बाकी जर अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.